नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका cooking vlogमध्ये. आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि व्हॅलेंटाईन डेसाठी मी नवऱ्याला मस्त असं सरप्राईज देणार आहे. मी आज हार्ट शेपचा चॉकलेट केक बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. केक बनवायला सुरुवात करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये 1/4 कप तेल घेतलं आहे. हे सनफ्लावर तेल आहे. केकसाठी कुठलाही शार्प स्मेल असलेलं तेल वापरायचं नाही आहे. त्याच्यानंतर दूध, हे अर्धा कप दूध आहे रूम टेम्परेचरवरचं. आणि त्याच्यानंतर 3/4 कप पिठी साखर आहे, ती टाकायची आहे. हे छान मिक्स करायचं आहे. केकचं बॅटर तयार करण्याच्या आधी मी ओव्हन प्रीहीट करून घेतलं एक 10 मिनटं, कारण का हे आणि मोल्ड पण मी तयार करून घेतला आहे, कारण का बॅटर तयार झाल्यानंतर जास्त वेळ आपण हे ठेवू शकत नाही, म्हणून मी आधीच सगळी तयारी करून घेतली आहे. ओव्हन प्रीहीट करून घेतलं आहे. त्याच्यानंतर केकचा टीनसुद्धा रेडी करून घेतला आहे. जर तुम्ही गॅसवरती करणार असाल तर कढईमध्ये 10 मिनटं आपण कढई गॅसवरती छान गरम करून घ्यायची आहे. मी ओव्हनमध्ये करणार आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, तेल, दूध आणि पिठी साखर. तेल, पिठी साखर आणि दूध मी छान मिक्स करून घेतले. आता याच्यावरती एक चाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप मैदा, त्याच्यानंतर 1/4 कप कोको पावडर, ही अनस्वीटेड कोको पावडर आहे, आपण चॉकलेट केक करतोय म्हणून. त्याच्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर आहे, 1 छोटा चमचा म्हणजे 1 टीस्पून. त्याच्यानंतर हाफ टीस्पून बेकिंग सोडा आहे आणि याच्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घालते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून याच्यात काही ज्या गोठाळ्या असतील त्या सगळ्या निघून जातील. चाळून घेतल्यावर आता छान मिक्स करून घ्यायचे, जास्त फेटायचं नाहीये. तुम्ही स्पॅच्युलानी फेटलं तरीही चालेल. हे बॅटर मला थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध टाकते आहे. मिक्स करायचे. याच्यात मी 4 चमचे दूध घातलं. तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवंय. आता याच्यामध्ये आपण सोडा आणि बेकिंग पावडर घातली आहे, तर ॲक्टिवेट होण्यासाठी मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून विनेगर घालते आहे. तुम्ही याच्याऐवजी लिंबाचा रस घातला तरीही चालेल, 1 चमचा, 1 टेबलस्पून विनेगर घातल्याने छान हे.
म्हणजे छान असं बॅटर आपलं हलकं होतं. बघू शकता अशा पद्धतीचं हे आपलं बॅटर झालंय. आता आपण लगेच हे टीनमध्ये काढून घ्यायचंय. मी इथे हार्ट शेपचा केक बनवणार आहे म्हणून मी त्याला आधीच बटर पेपर लावून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. हे टीनमध्ये मी सगळं बॅटर काढून घेतले. ही तयारी आपल्याला सगळी आधीच करायची आहे. बॅटर होण्याच्या आधी टीनला तेल लावून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आहे. जर कढईत करणार असाल तर कढई आधीच गरम करून घ्यायची आहे 10 मिनिटं. आता हे एक 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचे आपल्याला. केक छान बेक झाला आहे. एक 5 ते 7 मिनिटात बेक झाला. मी मायक्रोवेव्हमध्ये कन्व्हेन्शन मोडला 180 डिग्री सेल्सिअसमध्ये 7 मिनिटं बेक केला. लगेचच बेकसुद्धा झाला. आता चेक करूया. टूथपिक क्लीन येते, याचा अर्थ आपला केक छान बेक झालाय. आता हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. बॅटर करताना मी याच्यामध्ये व्हॅनिलाचा इसेन्स टाकलं होतं, तो भाग शूट झाला नाही. चॉकलेट केक आहे तर तुम्ही चॉकलेटचा इसेन्स वापरला तरी चालेल. व्हॅनिला इसेन्स किंवा चॉकलेट इसेन्स नसेल तर थोडीशी वेलची पावडर टाका, त्यांनी पण केकला खूप छान स्वाद येतो. जर नुसतं बॅटर केलं तर मैद्याचा वास येईल, त्यामुळे केक खायला अजिबात चांगला लागणार नाही. त्यामुळे वेलची पावडर किंवा व्हॅनिला इसेन्स किंवा चॉकलेट इसेन्स अवश्य टाका, त्यामुळे केक खूप छान लागतो खायला. केक थंड होतोय तोपर्यंत आपण इथे गनाश बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 कप डार्क कंपाऊंड आणि 1 पाव कप मी व्हाईट कंपाऊंड घेतलं आहे. व्हाईट कंपाऊंड नाही घेतलं तरीही चालेल, नुसतं डार्क कंपाऊंड वापरलं तरीही चालेल. आणि मी इथे फ्रेश क्रीम घेतलं, यातलं मी 1 पाव कपच फ्रेश क्रीम वापरणार आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घ्यायचे. 1 पाव कप फ्रेश क्रीम मी काढून घेतले. आता हे फ्रेश क्रीम मी ओव्हनमध्ये 30 सेकंदासाठी गरम करून घेते. हे फ्रेश क्रीम मी ओव्हनमध्ये 30 सेकंद गरम करून घेतलं. आता आपण ह्याच्यामध्ये हे कंपाऊंड चॉकलेट टाकायचं आहे, त्याच्यानंतर हे व्हाईट कंपाऊंड टाकायचे, मिक्स करायचे आणि या फ्रेश क्रीम जोपर्यंत गरम आहे त्याच्यातच आपण हे छान मेल्ट करून घ्यायचं आहे. वाटल्यास तर आपण एक 30 सेकंद परत ओव्हनला लावून घेणार आहोत.
मी आता मिक्स करून घेतले, थोडंसं मेल्ट झाले, आणखीन मेल्ट व्हायचे म्हणून मी 30 सेकंद ओव्हनला मेल्ट करून घेते. मी 30 मिनिट मेल्ट करून घेतले. आता हे छान मेल्ट झाले. आणखीन एकदा मी 30 मिनिट मेल्ट करून घेणार आहे. 30 मिनिट 30 मिनिट असं 3 ते 4 वेळा करायला लागलं तरी चालेल. ॲट अ टाईम तुम्ही 1 मिनिटवर जर हे मेल्ट करायला ठेवलं तर तुमचं चॉकलेट खूप हार्ड होईल आणि ते पातळ होणार नाही. मी आणखीन 30 सेकंद चॉकलेट छान मेल्ट करून घेतले. तुम्ही बघू शकता आपल्या गनाशला छान चकाकी आली आहे, कारण का मी आधी फ्रेश क्रीम मेल्ट करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चॉकलेट टाकले, म्हणून आपल्या या गनाशला खूप छान चकाकी आली आहे. आता हे बाजूला ठेवूया. केक पण छान थंड झालाय, आता आपण काढून घेऊया. केक मी काढून घेतलाय, तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झालाय. आता आपण हे याचे 2 ते 3 भाग करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी आली आहे आणि आपला केक मस्त बेकसुद्धा झालाय. आता आणखीन एक लेअर कट करून घेऊया. मी तीन लेअरमध्ये कट करून घेते. तुम्हाला हवे असल्यास 2 लेअरमध्ये कट केलं तरीही चालेल. आता जो वरचा भाग होता तो मी सगळ्यात खालती ठेवते. आता याच्यावरती आपण शुगर सिरप टाकायचा आहे. 1 चमचा पिठी साखर घेतली, त्याच्यामध्ये 3-4 चमचे पाणी टाकलं. आता हे आपण याच्यावरती टाकून घ्यायचे. शुगर सिरप टाकून घेतलं. आता आपण जे गनाश केलं होतं ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे गनाश आपण याच्यावरती टाकणार आहोत. दुसरा लेअर आपण याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. ह्याला आपण शुगर सिरपनी सोक करून घ्यायचं आहे. व्हॅनिला स्पॉन्जपेक्षा चॉकलेट स्पॉन्जला आपण जास्त सोक करतो. आता परत याच्यावर गनाश टाकून घ्यायचे. आता शेवटचा लेअर, ह्याला पण आपण सोक करून घेणार आहोत.
तिसरा लेअर पण आपण सोक करून घेतलाय. आता हे गनाश याच्यावरती टाकायचे, स्प्रेड करायचे. गनाश छान सगळ्या बाजूनी लावून घेतले. मी याच्यावरती हे सिल्वर बॉल्स आहेत ते टाकून घेते. डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीने कसंही करू शकता. माझ्याकडे हे हार्ट शेपचे चॉकलेट आहेत, हे आपण याच्यावरती लावूया. तुम्ही तुमच्या आवडीने केकला डेकोरेट करू शकता. मी हे हार्ट शेपचे चॉकलेट केले होते ते मी त्याला लावले आहेत आणि वरतून सिल्वर बॉल्स टाकले आहेत. अगदी साधा सिंपल मी केक बनवला आहे. केक खूप सुरेख दिसत आहे. अगदी साध्या पद्धतीने मी याला डेकोरेट केलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने याला डेकोरेट करू शकता. दिसायला साधा आणि करायला अगदी सोपा हार्ट शेपचा चॉकलेट व्हॅलेंटाईन डे केक बनवून तयार आहे. नवऱ्याला मी आज संध्याकाळी सरप्राईज देणार आहे. कसा वाटला आजचा हा cooking vlog कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा cooking vlog बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.